हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत कैरी भात. प्रथम गॅसवर कढई तापत ठेवत आहे. कढई तापते तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. ही मी देठासहित घेतलेली कोथिंबीर, आलं आणि हे ओलं खोबरं आहे, थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्या आधी प्रथम आपण वाटण करून घेऊया. पद्धतीने मी पाणी न टाकताच याचं हे असं वाटण करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकून घेत आहे. प्रमाणानुसारच तेल टाकायचं, जास्त पण नाही टाकायचे. अशा पद्धतीने आता आपलं हे तेल तापलंय तर मी त्यामध्ये हे शेंगदाणे घेतले आणि ते आपण थोडेसे तळून घेऊया. हा शिजवलेला भात आहे. मी एक वाटी एक वाटी तांदूळ घेतलेले होते आणि ते स्वच्छ धुवून त्यामध्ये थोडीशी तुपाची फोडणी देऊन त्यामध्ये तमालपत्र दोन आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून थोडं मीठ टाकून शिजवून घेतलेला हा भात आहे. प्रथम हा भात असा शिजवून घ्यायचा आणि गार करण्यासाठी ठेवायचा. छान तडतडताय, तळले जात आहे. हा भात शिजवताना मी त्यामध्ये एक बटाटा पण टाकला होता. खूप छान चव लागते आपल्या ह्या कैरी भाताची. त्याच्या मदतीने हे तळलेले शेंगदाणे काढून घेत आहे. उन्हाळ्यामध्ये कैरीचा जास्तीत जास्त वापर केला जातो आणि त्यामध्ये आज आपण हा कैरी भात बनवत आहोत. घेत आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. मोहरी छान तडतडते आणि जिरे पण छान तडतडले. आपण ह्या हिरव्या मिरच्या टाकून घेत आहोत त्यामध्ये. यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये मी थोडासा कांदा घेतलेला आहे, अर्धाच, आणि तो टाकून घेत आहे. आता आपल्या ह्या मिरच्या पण छान तळल्या गेल्या आहे तर त्या मी भातावर काढून घेत आहे. कांदा परततोय तर त्यामध्ये आपण हे जे वाटण तयार केलेलं होतं तर ते टाकून घेत आहे. यामध्ये मी खोबरं, लसूण, लसूण नाही टाकलेलं, खोबरं, आलं, कोथिंबीर घेतलेली आहे. वाटण टाकल्यानंतर त्यामध्ये टाकून घेत आहोत कढीपत्त्याची पाने.
ठेवलेले शेंगदाणे, एक चमचा उडीद डाळ आणि एक चमचा चणा डाळ, तर ती भिजून ठेवली होती मी दोन एक दीड तास आणि ती आता आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत. यामुळे भाताची चव खूप छान लागते. त्यामध्ये टाकून घेत आहोत चवीनुसार मीठ. अगोदर भातात पण मीठ टाकलेलं आहे तर त्या प्रमाणानुसारच मीठ टाकायचं आहे. आणि आता आपण हे सर्व साहित्य छान असं परतून घेऊया, म्हणजे डाळ आणि शेंगदाणे छान असे परतले जातील. झाकण न ठेवताच परतवायचे आपल्याला. हे सर्व साहित्य परतते तोपर्यंत आपण त्यामध्ये टाकून घेत आहोत मसाले. पाव चमचा हळद, पाऊण चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर, अशा प्रकारचं हे साहित्य आपण टाकून घ्यायचंय आणि छान परतून घेऊया. डाळ आणि तांदूळ छान परतले गेले तर त्यामध्ये आपण हे जे एकत्र केलेलं साहित्य आहे तर ते टाकून घेत आहोत. अशा प्रकारे हे सगळं साहित्य आपण असं छान परतून घ्यायचं. आता उन्हाळ्यामध्ये असे चटकदार वस्तू खायला खूप मजा येते. कैरी आंबट असल्यामुळे आपण त्यामध्ये साधारण एक चमचा साखर टाकून घेत आहोत, म्हणजे आंबट गोड असा छानसा असा कैरी भात खायला खूप छान लागतो. बघा अशा प्रकारे आपला हा कैरी भात खाण्यासाठी तयार. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. बघितलं ना किती सुंदर आणि किती छान दिसतो, पण दिसायला पण खूप छान दिसतो. अशा प्रकारे आपला हा कैरी भात खाण्यासाठी तयार. काढून घेतलाय तर आपण थोडंसं ओलं खोबरं टाकूया. नाही टाकलं तरी चालतं, पण जर टाकलं तर छानच लागतं. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि पुदिनाची पान. अशा प्रकारे आपला हा भात खाण्यासाठी तयार.
आंबट गोड चवीचा कैरी भात तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसा झालाय तो. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.